हमार गामेन गांड धोयन पाणी चाहिए. हमार गामेन चोरी बा चोरी को चोरी कोण दे रे? हमार त्याच्यावर बगर टांडरी हिंडरेच काही वंदून टांडरी चाई नाही काही. તમે जर टांडरी न करन दिने तो तम काही कियो? हा, पूर्णच बगर टांडरी रा भैया गामेन. हमार गामेन टांडरी सगळ चोपचारण दे रे कोणी. हम काही करे वाचा पाणी चाहिए हमार.
पुसदचे आमदार कामाचे आहे की नाही मग?
कायच कामाचे नाही, तर सगळं फेल झाले.
आमच्यासाठी बिनकामाचे आहात, आमच्या गावासाठी बिनकामाचे आहात. आमचंच गाव काऊन द्यायला सावतर सारखं करायले? आमच्या गावाला वनवासी बालबच्चा सारखं करत आम्ही ना. वनवासी बालबच्चांको मासी आडी बाटी द्यायनी जो हमार गावात पाणी दे रे कोणी आहे. खासदार आमदार यांतून हानू करण केरच म्हणा.
पुसदच्या आमदारचं वर्णन तुम्ही कशा प्रकारे कराल?
काही वदन करे वाळाचा वो हमार घर आयो तीन वेळा, आम्ही पाणी दुचू का लागो તમને ना और सत्कार कीधे, वो हमार सत्कार कीधो तरी पाणी रो पतो छे नहीं. बकम भरोसो रखाड़े ऊपर भी आमदारे पर भी वो इंद्रलीन नाईक पर नीला नाईक नारळ फोडन चले गो पाणी दुचू करता आणि पण पाणी रो पतो छे नहीं. आबे लोगो
फक्त आश्वासन दिलं तुम्हाला.
आश्वासन दिलं, फक्त भरोसा केलो आम्ही. ते आम्हाला भरोसा दिला, देणारच तुम्हाला पाणी नक्कीच देईल म्हणून. आता पसरक पाण्याची पता नाही.
जर यांच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर तुम्ही काय करणार?
आम्ही खासदार आमदाराचं घर भेटून देतो, घर भेटून देतो आम्ही द्यायचं. हमार काम काही लिस्ट आमचे का हमार काम तालुका आमचे नी का हमार काम जिल्हा आमचे नी का हमार सारू काही खासदार आमदार मरके काही बस झाले दाखल. हा, पाणी का देईनी हमने ना? काही करावाचा पाणी द्यायचं हमार काम आहे ना. हम कधी लढाई करा आजी कमेंदू? हा, के सारू बोलू.
नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुनश्च एकदा द टाइम्स ऑफ पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. आज आमरण उपोषणाचा दुसरा दिवस. अद्यापपर्यंत कोणतीही शासन प्रणाली कामाला लागली नाही. एखाद्या व्यक्तीचा जीव जाईपर्यंत प्रशासन जागी होते की नाही, आपल्या पुसदच्या तीनही आमदारला जाग येते की नाही, असा प्रश्न चक्क आसोली ग्रामस्थांनी उपस्थित केलेला आहे. आता विशेष म्हणजे ज्या वेळेस जे आंदोलन झाले होते शेकडो महिलांच्या उपस्थितीमध्ये राज्य महामार्ग चक्क ठप्प केला होता. आता त्यामध्ये ज्या महिलेने अतिशय महत्वाची भूमिका बजावली होती अशी कलाबाई आत्माराम पवार, आज त्याच महिलेची पुनश्च आपण एक मुलाखत घेणार आहे. आता तिचा आक्रोश आपण तिच्या शब्दातूनच ऐकणार आहे. चला तर मग तिच्याकडेच वळाव.
हा.
बोला.
हमार गामेन पाणी पतो छे नहीं, हमेन पाणी चाव चकरन हम कतरा दनेर केरेचा पाणी छेई पाणी छेई करना बक्कम लोकू विश्वास वर करना के हम बक्कम लोकू भरोसो की दे, पण आप भरोसो के पर छे नहीं हमने ना पाणी चावचा। हम खासदारेन के रे, हम आमदारेन के रे, हम खासदार आमदारे सारू लड़ रे। हमेन वाटाचा पाणी रेणू हमार गामेन, हमार गामेन गांड धोएन पाणी चाहिए, हमार गामेन चोरी बा चोरी को चोरी कोण दे रे। हमार त्याच्यावर बगर टांडरी हिंडरेचा काही वंदून टांडरी चाई नाही काही तमेन जर टांडरी न करन दिने तो तम काही कियो। हा पूर्णच बगर टांडरी रा भैया गामेन, हमार गामेन टांडरी सगळ चौचारण दे रे कोणी, हम कुकाई करे वाचा पाणी चाहिए हमार गामेन, हमार सारू का हमार गाम काही लिस्ट हम चाहिए का हमार गाम तालुका हम चाहिए का हमार गाम जिला हम चाहिए का हमार सारू काही खासदार आमदार मरके काही बस झाले दाखल। हा पाणी का देईनी हमने ना काही करे वाचा पाणी चाहिए हमार गामे ना, हम कधी लढाई करा आजी कबेंदू। हा के सारू बोलू
बरं, एक आणखी प्रश्न येतो, जे पुसदला आता आपण बंजारा समाजामध्ये जे तुमचं वक्तव्य मांडलं अगदी बरोबर आहे, परंतु बंजारा समाजाचेच आज पुसदमध्ये नाईक घराणे आहे ज्यांचं एक प्रबळ असं सत्ता पुसदमध्ये आहे आणि पुसदच्या पूर्ण भागामध्ये आहे. नाईक घराणे सत्तेमध्ये असून सुद्धा, दोन दोन आमदार असून सुद्धा आज जे आसोली गाव आहे जे पाण्याविरहित राहत आहे, याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल? नेमकं पुसदच्या आमदाराचं वर्णन तुम्ही कशा प्रकारे कराल?
काही वंदन करे वाचा वो हमारे घर आयो तीन वेळा, हमें पाणी दुचू का लागो तुमने ना और सत्कार की दे, वो हमार सत्कार की दो तरी पाणी रो पतो छे नहीं। बकम भरोसो रखाड़े ऊपर भी आमदारे पर भी वो इंद्रलीन नाईक पर नीले नाईक नारळ फोडन चले गो पाणी दुचू करता आणि पण पाणी रो पतो छे नहीं आबे लोगो।
फक्त आश्वासन दिलं तुम्हाला?
आश्वासन दिलं, फक्त भरोसा केलो आम्ही, ते आम्हाला भरोसा दिला देणारच तुम्हाला पाणी नक्कीच देईल म्हणून। आता पसरक पाण्याची पता नाही.
आणि हे आश्वासन कधी दिलं होतं?
आता भरोसा करणारही नाही आणि करतही नाही आणि यातून आम्ही उठतही नाही.
तुम्हाला हे आमदारांनी आश्वासन कधी दिलं होतं? एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष?
गेल्या वर्षी दिलत, पराल्या वर्षी दिलत, ज्या ज्या साली आंदोलन केलं त्या साली दिलत.
दोन हजार बावीस मध्ये आंदोलन झाले आणि चक्क पंधरा दिवसानंतर सव्वा कोटीचा निधी, बरोबर ना?
आपण
एक कोटी बत्तीस लाखाचा निधी हा अगदी खेचून आल्यासारखा आला होता, ते याच महिलांच्या प्रयत्नामुळे. आणखी एक प्रश्न, आपल्या मार्फत बऱ्याच वेळेस जिल्हाधिकारी कार्यालयावर, झेडपी अधिकारी कार्यालयावर तुम्ही भेट दिलेली आहे यवतमाळला, तिथून तुम्हाला काय संदेश मिळाला नेमका की ते पाणी मिळेल नाही मिळेल किंवा ती कोणत्या प्रगतीपथावर काम आहे हे तुम्हाला कशा प्रकारे कळलेलं आहे?
हा आठ दने पाणी चालू करू चुका, आठ दने माही पाणी के लागो यवतमाळे को इंद्रलीन नायकई को आणि वावडी खोदू चुकरन को कोई रे फिल्टर मशीन जनाई आय तो जनाई भी को मन जनाई मार सत्कार कीधो, पाणी कर के लागो, हमार टाका भराई उद्घाटन कीधो, सुको नारळ निकलो, हमें वाटो ई पाणी निकले निकाई को, पाणी आयज निकाई को, हानो वाटो हमने ना सुको नारळ निकलो, हम पाणी सगट कोनी निकलो, हा सुको रे को
म्हणजे नारळ सुक्क निघालं. तुम्ही असा संदर्भ आला की तुमच्या गावात पाण्याविरत राहणार आहे.
हा पाणी निक आयज निकाई को मको सुको नारळ निकलो तो हानो हमें वाट गो.
म्हणजे पुसदच्या आमदारांनी नारळ बघून बिना पाण्याचं बघून आणलं की काय नारळ, असं तुम्हाला काय वाटते?
आता त्यानं आणलं की याईनं आणलं, कोणी आणलं ते आम्हाला माहित नाही, पण कोटं नारळ निघला.
कुठे नारळ निघाला पूर्ण?
हा पाणी निघलं नाही त्याच्यात. आम्हाला वाटलं की आता पाणी येतच नाही काय की, पण पाणी आणल्याशिवाय आम्ही राहतच नाही.
आता आता तुमचा आसोली ग्रामपंचायत सदस्य जे यशवंत कोल्हे आहेत ते आज इथे आज त्यांचा दुसरा दिवस आहे आणि ते बेमुदत आमरण उपोषणाला बसलेले आहे. जर यांच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर तुम्ही काय करणार?
आम्ही खासदार आमदाराचं घर भेटून देतो, घर भेटून देतो आम्ही द्यायचं. हा हो, द्यायच्या जीवाला काय झालं तर आम्ही घर भेटून देतो.
यामध्ये पुसदच्या आमदाराचं घर सुद्धा असेल का?
असलं जण बिन नाही का घर, घर बिन घराचं आहे काय ते, बाहेर झोपायला काय ते घर, घरचे काय बंधू ना.
काय म्हणले?
असेल ते घरात नसेल तर येत ऑफिस मध्ये काटर मध्ये असेल ते तेव्हा पेट्रोल आणून फेकून देतो आम्ही.
म्हणजे आमदाराचं घर पेटून देणार का?
हो मग आम्हाला पाणीच नाही तर त्याची काय आम्हाला कदर करायची काय?
आता एक एक आणखी प्रश्न इथे उपस्थित होतो. आता आपण अगदी थोडक्यामध्ये अं, या प्रश्नाकडे वळू. एक आणखी मला आता अं, तुम्हाला प्रश्न आहे, थोडं समोर येऊन जा, असे येऊन जा थोडं समोर, कॅमेरामॅन समोर येऊन जा थोडं, बरोबर. प्रश्न अति महत्वाचा आहे, थोडं गांभीर्यपूर्वक याकडे लक्ष द्या. माझा प्रश्न अति महत्वाचा आहे. आता जे आमदार आहे काम करणारा पाहिजे की सद्यस्थितीमध्ये जे फक्त एक आश्वासन देणारे आमदार आहेत तशा प्रकारचा आमदार पाहिजे? तुम्हाला नेमका आमदार असो लोकप्रतिनिधी असो तो कसा पाहिजे? आपल्या पुसदच्या आमदारासारखा की एक कर्तव्यदक्ष आमदार पाहिजे?
आम्हाला काम करायसारखं आमदार पाहिजे.
पुसदचे आमदार कामाचे आहे की नाही मग?
कायच कामाचे नाही तर सगळं फेल झाले.
आमच्यासाठी बिनकामाचे आहेत, आमच्या गावासाठी बिनकामाचे आहेत. आमचंच गाव काऊन द्यायला सावतर सारखं करायले, आमच्या गावाला वनवासी बालबच्चा सारखं करत आम्ही ना. वनवासी बालबच्चांको मासियाडी बाटी द्यायनी, जो आम्हाला गावात पाणी दे रे कोणी आहे खासदार आमदार यांतून अनुकरण केलं म्हणा.
आणि एक विशेष म्हणजे जे बाला कामारकर बरोबर ना, यांचं गाव असून सुद्धा आणि आम्ही असं ऐकलं की ते जे अजित पवार साहेब यांचे जवळचे आहे आणि इंद्रनील नाईक साहेब यांचं ते एक जे आपण म्हणतो अति महत्वाचे विश्वासू आणि डावा हात अशा प्रकारे काहीतरी आम्ही ऐकलं होतं, हे अगदी बरोबर आहे का?
डावा हात वगैरे ही लोकल भाषा झाली, पण ते राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष आहेत आणि त्यांचं ते गाव आहे स्वतःचं मूळ गाव, ज्या गावानं त्यांना या पदापर्यंत नेलं, जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष केलं.
हम्म. हम्म.
आमच्याकडं आम्हाला अपेक्षा होती की त्यांनी आमच्या गावावर लक्ष द्यावं. माझ्यासारख्या एका सुशिक्षित इंजिनियर माणसाचं आयुष्य तरी बर्बाद झालं नसतं त्यांनी जर गावात कामं केली असती. मला गावात कुठले कामं नाही दिसले, मला वाटलं मी समाजासाठी काहीतरी करू शकतो. माझं सर्वस्व सोडून मी गावात आलो. माझ्या बर्बादीलाही तेच जबाबदार आहेत आणि गावाच्या जबाबदार बर्बादीलाही तेच जबाबदार आहेत.
नेमकं आता आणखी आपण एका दोन व्यक्तीला बोलण्याचा प्रयत्न करू. थोडा असं येऊन जा. नेमकं तुम्हाला अं, कसा आमदार पाहिजे? काम करणारा पाहिजे की पुसदच्या आमदारासारखा आमदार पाहिजे?
आम्हाला काम करणारच पाहिजे.
पुसदचे आमदार कामाचे आहेत की नाही?
काहीच कामाचं नाही तर म्हणून तो आसोली माग राहिलेली आहे.
काय म्हटले पुन्हा म्हणा?
काम करत नाही म्हणून आसोली माग राहिलेली आहे.
याचं चमच्यागिरी जास्त आहे. एवढे चमचे हात चमच्यागिरी करणार, लुटून खाणार, याला पैसे द्या त्याला पैसे द्या, आपल्याच घर भरणार, गर गोरगरिबाचा उपयोग पाडणार नाहीत. येथले लोक असे हात आमदार खासदार सगळे मिळून खातेत, पार्टी बनवून खातील, त्या दारू पितील, पण आमच्या गरीब माणसाचे काय हात असे हाल झाले. आमच्या पोरं बाळ बिन लग्नाचे राहिले तर त्याला काय हाय?
म्हणजे
त्याच्या दोन पोरं हात बिन लग्नाचे, त्यालाच सुनेटन वंदनच वर वर बडी मडरी कोण.
पोरी द्यायना पोरायला आमच्या लग्नाचे राहिले तर पोरी पाहायला चालले तर काय म्हणते, तुमच्या गावात बिनपाण्याची आसोदी आहे का, हे कमारकराची आसोदी आहे का, असे बोलतात आम्हाला.
बरे, कॅमेरामॅन थोडं बरोबर येऊन जा समोर.
हा
एक आणखी एक आपण प्रश्न करू पुसदचे, मी पुन्हा तेच प्रश्न करतो, पुसदचे आमदार कामाचे की बिनकामाचे?
बिनकामाचे.
अं, कशा प्रकारे थोडं स्पष्टीकरण द्या.
कशा प्रकाराचे म्हणजे आम्हाला किती वर्ष झाले लग्न करून, आमची ती पिढी चालली चालली तर चालली, आमच्या लेकराची चालली, तरी आम्हाला पाणी नाही. ते पाणीमुळे आम्हाला मा- आमचे म्हणत आमचे मा- हे आम्हाला चांगले नाही. किती वेळ आम्ही सांगून सांगून झाले की तुमचं हे पुढच्या वर्षी करल, त्याच्या पुढच्या वर्षी करल, ते काय आमचे काम करा ना, आम्हाला काय त्याच्यावर भरोसा नाही.
आता आपण अं, थोडं मागवून जा, कॅमेरामॅनला विनंती करतो मी. आता एक सुरामध्ये फक्त हो किंवा नाही मध्ये तुम्ही उत्तर द्यायचं, परंतु जोरात द्यायचं. अं, पुसदचे आमदार कामाचे आहे किंवा नाही? हो, कामाचे आहे का?
नाही,
पुसदचे आमदार कामाचे आहे का?
नाही,
नाही, आमच्यासाठी नाही.
लुटून खाणार हाय. आमच्या कामात दाबून ठेवले, नोटाच्या गड्डीवर झोपले तर ते. हो हो,
पुसदचे आमदार कामाचे आहे का?
नाही नाही.
तुमच्यासाठीच नाही, पैशावाल्यांसाठी आहे.
हा, आमच्यासाठी म्हणजे आमच्या गावासाठी नाही. हो, आम्हा
आमच्या गावात असं होईना, पाणीच भेटना आम्हाला. आम्ही का द्यायला धनदौलत थोडी मागायलो, पाणीच मागायलो, दुसरं काय
आम्ही म्हणा त्याला ना आमच्या लेकरांना नोकरी लावा, आम्हाला आम्हाला पगार चालू करा, आम्हाला हिर खतून द्या, असं म्हणा नुसतं पाणी मागायलो. पाणी पाहिजेच आम्हाला, पाणीसाठी आलो, पाणीच मागाय आलो आणि पाण्यासाठी बसलो.
पाणी घेतल्याशिवाय जाती नाही.
आता एक यांचा जे दृढ संकल्प आणि विशेष म्हणजे जे एक कुठेतरी पुसदच्या आमदारांप्रती रोष, त्यांच्या प्रती रोष नाही, परंतु ते जे त्यांचा एक प्रकारे कामचुकारपणा म्हणा किंवा जे त्या पदावर बसून आहे त्या पदाला कुठेतरी ते चुकत आहे किंवा मुकले त्या कर्तव्याप्रती, म्हणूनच हा आसोली ग्रामस्थांचा आक्रोश आज आपण बघितलेला आहे. आणि जेव्हा मी त्यांना म्हटलं की पुसदचे आमदार काही कामाचे आहे का, तेव्हा त्यांनी सर्वानुमते नाही असा संदेश दिला. आता ही बाजू आमदारांनी सुद्धा लक्षात घेऊन त्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे आणि पुसदच्या फक्त आसोलीचाच नाही तर इतर भागांचा सुद्धा विचार करावा. आता येणारा काळ हा निवडणुकीचा आहे, तुमचं भविष्य हे तुमच्याच हातात आहे.
आम्ही पेटी येऊन देणार नाही, आमच्या गावात मतदान करणार नाही. पेटी आली तर मग गारपीट त्याला दगडा फोडी होईल, त्याच्या डोकं फोडील आम्ही, बाया होऊन चपलीनं मारणार. पाणी आलं तरच बरं, नाही आलं तर असं होऊ शकते. आमच्या गावात पेटी येणार नाही.
पेटी येऊन आली तरी कोर्टी जाईल, बिन मतदानाची जाईल. आमच्या गावाला पेटी खास तर येणारच नाही आणि येऊ देणारही नाही. हा, पाणी आणलं आता मतदानही करू, सगळं हे करू साहित्य द्यायला. हो.
आता बघू यानंतरचा प्रशासनाचं आणि पुसदच्या आमदाराचं काय पाऊल राहते. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता तुम्ही द टाइम्स ऑफ पुसदच्या आपल्या युट्यूब चॅनलला, फेसबुक पेजला आणि इंस्टाग्राम अकाउंटला नक्कीच फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा द टाइम्स ऑफ पुसद. धन्यवाद.